नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपलं सर्वांचे स्वागत करीत आहे.
Yes sir. ते करंट येते कधी कधी.
कधी कधी करंट येते,
सर, आम्ही जे मोटर चालू करा, जे मोटर चालू करायचे बटन तिलाही करंट आहे.
मोंदरा लागते. मोटर म्हणजे मोटर जे आहे चालू करायची त्याला पण करंट आहे. यशस्वीच्या मृत्यूला मुख्याध्यापकांचा गलथानपणा ठरला कारणीभूत. आरोसह बोरवेलला सुद्धा करंट. विद्यार्थ्यांची ओरड मात्र शिक्षकांचे दुर्लक्ष. नाना पटोले यांनी वेधले विधानसभेचे लक्ष. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेत पहिल्या वर्गात शिकणाऱ्या यशस्वी राऊत या चिमुकलीच्या मृत्यूला शाळेचे मुख्याध्यापक भावे यांचा अक्षम्य गलथानपणा कारणीभूत ठरला आहे. तीन जुलै रोजी सकाळी दहा वाजता दरम्यान यशस्वी सोपान राऊत ही पहिल्या वर्गात शिकणारी चिमुकलीच्या शाळेतील विद्युत करंट लागून मृत्यू झाला. त्याचे पडसाद आता सर्वत्र उमटले आहेत. मात्र या चिमुकलीच्या मृत्यूने शाळेतील भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. या शाळेचे मुख्याध्यापक नीलकंठ भावे स्वतः विटाभट्टीची ठेकेदारी करीत असल्याने शाळेच्या व्यवस्थापनाकडे संपूर्ण दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप पुहेर येथील सरपंच शैलेश रामटेके तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांनी केला आहे. शाळेत सर्वत्र अव्यवस्था पसरली आहे. ठिकठिकाणी विजेच्या तारा तुटलेल्या आहेत. शाळेत शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी आरो लावण्यात आले आहे. त्या आरोला करंट असल्याची ओरड विद्यार्थ्यांची आहे. या संदर्भात विद्यार्थ्यांनी शिक्षकांना अनेकदा सांगितले, मात्र त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे.
दीपांशु भगवान कुठे आहे? त्या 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 मोटरच्या नाही का बटनाला बंद करायला गेलो तर करंट लागला होता.
आणखी आरोला
नाही, येती लागला होता पण सोलवा असा.
बरं, तुम्हाला बटन मारायला कोण सांगते?
हा? सर.
बटन मारायला कोण सांगते?
सर. सर.
ते बटन नाही मारत, तुम्हाला सांगतात.
नाही. आरो बिन चप्पल घालून गेल्यावर करंट मारते. बटन
तुम्ही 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 आपल्या तुम्ही आपल्या शिक्षकांना सांगितलं नाही का की करंट मारते म्हणून?
सांगलो पण नाही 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 मारा म्हणते.
कोणत्या शिक्षकाला सांगितलं?
भावे सर.
काय म्हणतात ते?
आम्हाला नाही मारत म्हणते ना तुम्हाला.
तुम्ही कोणत्या वर्गात शिकणार मुलं?
मी सहावी गेलो.
अच्छा, म्हणजे हे आरो मशीन जे आहे, आरो मशीनला पण करंट लागतोय.
येस सर. ते करंट येते कधी कधी.
कधी कधी करंट येते,
सर, आम्ही जे मोटर चालू करा, जे मोटर चालू करायचे बटन तिलाही करंट आहे.
मोंदरा लागते. मोटर म्हणजे मोटर जे आहे चालू करायची त्याला पण करंट आहे. बोरवेलला सुद्धा केबल कटले असल्याने करंट लागत असल्याचे विद्यार्थी सांगत आहेत. मुख्याध्यापक भावे यांचे दुर्लक्षित धोरण आता कारणीभूत ठरत आहे.
यशस्वी राऊत या चिमुकलीच्या मृत्यूने आता शिक्षण विभागातील गैरकारभारावर प्रश्नचिन्ह लागलं आहे. तुर्तास मुख्याध्यापक भावे यांच्या विरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी कारवाई केली. शिक्षण विभागाने भावे यांना निलंबित केले. मात्र नुकतीच शैक्षणिक जीवनात पदार्पण केलेल्या यशस्वीच्या तिसऱ्याच दिवशी अपघाती मृत्यू होणे हे मन हेलवणारी घटना आहे. या घटनेचे पडसाद विधानसभा अधिवेशनातही पडले. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष तथा या क्षेत्राचे आमदार नाना पटोले यांनी विधानसभेत ध्यानाकर्षण करून शासकीय मदत मिळावी अशी मागणी केली.
एक एक मिनिट एक मिनिट नानाभाऊंचं होऊ द्या.
अध्यक्ष महाराज, आताच माझ्या मतदारसंघात अध्यक्ष महाराज जिल्हा परिषदच्या शाळेत शिकणाऱ्या यशस्वी सोपान राऊत नावाच्या मुलीचा मृत्यू झाला जिल्हा परिषद शाळेमध्ये. ती बाथरूममध्ये गेली, तिथं लाईट चे तार लांबत होती आणि त्या ठिकाणी दुर्दैवी ती घटना झाली. मी अध्यक्ष महाराज मी आपल्याला सांगतो की अनेक योजना सरकारने घोषणा जाहीर केलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी होणार की नाही होणार, पण प्रगत राज्याचं आपण खरं चित्रण आपण पाहिलं तर आरोग्य आणि शिक्षण हे दोन भाग त्याच्यातले महत्त्वाचे असतात. मी अध्यक्ष महाराज आता मुंबईचे आमदार इथं बसलेले आहेत, मी परवा कुलाबेच्या महानगरपालिका शाळेमध्ये गेलो अध्यक्ष महाराज, इतकी घाणेरडी वास होती तिथं आणि छतातलं सगळे छपरं पडलेली होती इथं मुंबईमध्ये. माझं ही जी आता यशस्वी सोपान राऊत नावाची Lakhandur तालुक्यातल्या मुलीचा दुर्दैवी घटना झाली, त्याचे पूर्ण गावच्या गाव आणि तिथं आपल्या हॉस्पिटलमध्ये जमा झाला आहे आणि उद्रेक चाललेला आहे. मी या घटनेच्या माध्यमातून सरकारला एवढीच नोंद करून देतो की किती दुर्दैव आपण अशा निरपराधी लोकांचं असं या पद्धतीनं आपण दुर्लक्ष केल्यानंतर या घटना होतात. हे हे आपल्यासारख्या राज्यासाठी शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असं होतं कामा नये. आणि म्हणून माझी आपल्याला या ठिकाणी एवढीच माहिती आहे की मी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून करतो की घटना आत्ता घडलेली आहे, म्हणून मी या ठिकाणी आपल्याला निदर्शनातून दिलेलं आहे, सरकार इथं बसलेली आहे आणि या घटना सातत्यानं होतात आहे महाराष्ट्रात, शिक्षणामध्ये, ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये होतात. आरोग्य व्यवस्था जे तीन तेराच आहेत, आरोग्यमंत्री पण बसलेले आहेत, माणसं सरळ जातात आणि आडवे होऊन निघतात, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून या बजेटच्या चर्चेमध्ये माझी आपल्याला एवढीच भूमिका आहे की या सगळ्या व्यवस्थेचा सुधार सुद्धा लोकप्रिय घोषणा काय व्हायच्या त्याचं काय लोक घेतील ते नंतर आपल्याला माहिती आहे, पण या सगळ्या लोकांचा जीव कसा वाचवता येईल, शैक्षणिक दर्जा आपला चांगला कसा होईल, मुलांचा जीव कसा वाचवता येईल, आणि ही घटना झाली तर आपल्याच अनास्थेमुळे झालेली घटना आहे, म्हणून या परिवारालाही सरकार काय मदत करेल काय, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडतो अध्यक्ष महाराज. आणि याची दखल घ्यावी आणि सरकारने निवेदन करावं आणि निवेदन करावं म्हणून सांगा ना ते.
शासनाने याची दखल घ्यावी.
शा- शा- दखल घेऊन अ, त्याची योग्य ती कारवाई करावी.
तुर्तास या घटनेने जिल्हा परिषद शाळांमधील भोंगळ कारभारांच्या चिंधड्या उडाल्या आहेत. शिक्षण विभाग आता तरी जागृत होऊन सर्वच जिल्हा परिषद शाळांमध्ये सुधारणा करणार काय, असा प्रश्न आता उपस्थित करण्यात येत आहे. आपल्यासोबत पुयार येथील सरपंच शैलेश रामटेके आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. रामटेकेजी, मला एक सांगा की आता आपल्या गावामध्ये सकाळी सकाळी आज मोठी दुर्दैवी घटना घडलेली आहे. एक यशस्वी सोपान राऊत या मुलीचा दुर्दैवी मृत्यू आपल्या शाळेत झालेला आहे. कशी घटना घडली?
सर, ही घटना मी लाखांदूरवरून भंडाऱ्याला जात असताना मला फोन आला सौरभचा. आत्ता येत असताना विचारलो मी, तिला करंट लागून मरण पावली असा म्हणून सांगत आहेत. तर ह्या शाळेचा जो मुख्याध्यापक आहे हा कधीच गावातल्या लोकांना सहकार्य धरून, आता काल सभा झाली त्याच्यामध्ये पण लोकांना काही सहभाग नाही. सव्वीस तारखेपासून जी शाळा सुरुवात झाली त्याच्यात कशी जबाबदारी म्हणजे मुख्याध्यापकाची कोटीक फरक आहे काय, आपल्या घरचा काळा लाकूड आणून इथं शाळेत टाकलेला आहे. म्हणजे विद्यार्थी जर शाळेतून चांगल्या कपड्यांना आले तर ती तिथं भरतात आणि जो करंट लाग लागलेलं जा ठिकाण आहे त्या ठिकाणामध्ये पहिलं पाहायचं काम होता त्या सम मुख्याध्यापकाचा की काय म्हणून सकाळी पहिलं शाळा विद्यार्थी याच्या पहिलं साडेनऊ वाजे विद्यार्थी याच्या पहिलं मुख्याध्यापकाला सर्व ती शिक्षकाला यायला पाहिजे. शिक्षक लवकर न आल्यामुळे विद्यार्थी साडेनऊ पावणे दहा वाजेच हजर राहतात. त्याच्यामुळे ते विद्यार्थी तिकडे गेले असतील, संबंधित व्यक्तीवर जे इथं प्रशासक आहे शाळेचा त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, एवढीच मी बोलतो.
कठोर कारवाई झाली पाहिजे अशी त्यांच्या सरपंच साहेबांची मागणी आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पण आपल्यासोबत आहेत. मला आपलं नाव सांगा.
गोपेश्वर सदाशिव देशमुख.
देशमुख साहेब, मला सांगा की आपण शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आहे, सकाळी जी घटना घडली कशी घटना घडली, काय माहिती आपल्याला?
हो, ती मी घरीच होतो आपल्या, मला मालूम झाली तर करंट लाखांदूरवरून फोन आला काय डॉक्टरांना करंट मरण पावली म्हणून, त्याच्यामुळे मी शाळेकडे आलो.
मला सांगा की आता सव्वीस तारखेपासून शाळा सुरू झाली. सव्वीस तारखेला शाळा सव्वीस तारखेला सगळ्या शिक्षकांना शाळेत बोलावलं, म्हणजे शाळा म्हणजे शिक्षकांना सव्वीस तारखेपासून शाळेत यायचं होतं.
तर शाळा सव्वीस तारखेपासून सुरू झाली, पण हेडमास्टरची मुख्य जबाबदारी आहे की व्यवस्थापन समितीच्या लोकांना शाळा सुरू होते त्या पहिल्या दिवशी पाचारण करण्यात यावे, पण हेडमास्टरना कोणत्याही प्रकारे आम्हाला पाचारण न करता शाळा शाळेच्या पहिल्या दिवशी पाचारण केलेलं नाही.
हां, बरोबर. अच्छा,
म्हणजे कोणत्याच सदस्याला किंवा अध्यक्ष किंवा व्यवस्थापन समितीचे पूर्ण सदस्य आमंत्रित त्या, त्या दिवशी आमंत्रित नव्हते. त्या दिवशी शाळेची फेरी काढण्यात आली तरीही शाळेचे व्यवस्थापन समिती आमंत्रित नव्हती.
म्हणजे मुख्याध्यापकाची मनमानी चालू आहे.
मु-, मुख्याध्यापक आपल्या मनानं मनमानी करून सगळ्या वातावरण करीत आहे.
हे होते शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष. मुख्याध्यापकाची मनमानी या ठिकाणी सुरू आहे असं त्यांचा स्पष्टपणे आरोप या ठिकाणी आहे.